नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्रात करोनाच्या 11 नव्या रुग्णांची नोंद, सर्वाधिक रुग्ण मुंबईत. खेड तालुका वारकरी आणि भाविक संप्रदाय मंडळ खेड रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताह. वैभव सागवेकर यांची विश्वकर्मा पंचाल सुवर्णकर समाजाकडून प्रसिद्धी माध्यम प्रमुखपदी निवड. खेडमध्ये श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी साजरी. आणि लायन्स फेस्टिवल 2024च्या अनाउन्समेंट ॲडव्हर्टायझिंगच्या गाडीचा शुभारंभ. सविस्तर वृत्त. महाराष्ट्रात करोनानं पुन्हा डोकं वर काढायला सुरुवात केली. मंगळवारी म्हणजेच 19 डिसेंबर रोजी करोनाची 11 प्रकरणं समोर आल्याने चिंता वाढली आहे. मुख्य म्हणजे यामधील सर्वाधिक रुग्ण हे राजधानी मुंबईत आहेत. या नव्या रुग्णांमुळे आतापर्यंत करोनाची एकूण 35 प्रकरणं नोंदवण्यात आली. मिळालेल्या माहितीनुसार आतापर्यंत 35 करोना रुग्णांची नोंद झाली असून त्यापैकी 27 फक्त मुंबईमध्ये सापडले. आरोग्य विभागानं जारी केलेल्या बुलेटिननुसार मुंबईमध्ये 27, पुण्यात 2 आणि कोल्हापूरमध्ये 1 रुग्ण ॲक्टिव्ह आहे. होम आयसोलेशनमध्ये 23 रुग्ण असून एक रुग्ण रुग्णालयात आयसोलेशनमध्ये आहे. या रुग्णाला ICUमध्ये दाखल करण्यात आलंय. खेड तालुका वारकरी आणि भाविक संप्रदाय मंडळ खेड रत्नागिरी यांच्या संयुक्त विद्यमाने 11वा वर्धापन दिन, गीता जयंती उत्सव, अखंड हरिनाम सप्ताह आणि श्री संत नामदेव महाराज पारायण सोहळा 17 ते 24 डिसेंबर या कालावधीत संपन्न होत आहे. दैनंदिन कार्यक्रमामध्ये रोज पहाटे 4 ते 6 काकड आरती, 7 वाजता नित्यपूजा, 9 ते 1 गाथा पारायण, 2:30 ते 4 गाथा पारायण, 4:30 ते 5:30 प्रवचन, 5:30 ते 6:30 हरिपाठ आणि रात्री 7 ते 9 कीर्तन, 9 ते 11 भोजन आणि त्यानंतर हरिजागर संगीत भजन होईल. या कार्यक्रमाचा लाभ मोठ्या संख्येनं घेण्याचं आवाहन खेड तालुका वारकरी आणि भाविक संप्रदाय मंडळ खेड यांच्याकडून करण्यात आलं आहे.
खेड तालुका विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार समाज खेड संस्थेकडून वैभव सागवेकर यांची प्रसिद्धी माध्यम प्रमुखपदी निवड करण्यात आली. सागवेकर हे गेले काही वर्ष या संस्थेमध्ये काम करत आहेत. तसेच त्यांना त्यांच्या कार्याबद्दल असणारी तळमळ लक्षात घेऊन खेड तालुका विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार समाजाकडून सर्वानुमते ही जबाबदारी सोपवण्यात आली. यावेळी श्री संत नरहरी महाराज नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष रमेश सागवेकर, उपाध्यक्ष जगजीवन देवरुखकर, विश्वकर्मा पंचाल सुवर्णकार समाज खेड तालुका अध्यक्ष भास्कर पालकर, प्रकाश देवरुखकर, उमेश देवरुखकर, विजय करंजकर, पुरुषोत्तम पालकर, अशोक देवरुखकर, संतोष वारणकर, शशिकांत पालकर आदी उपस्थित होते. जगामध्ये समानतेचं तत्व मांडणारे महान योगी परमज्ञानी संत शिरोमणी रोहिदास महाराज यांची पुण्यतिथी खेड तालुका रोहिदास समाजसेवा संघातर्फे साजरी करण्यात आली. यावेळी खेड तालुका रोहिदास समाजसेवा संघाचे उपाध्यक्ष रवींद्र खेडेकर, संघटक विजय सुसवीरकर, सहसेक्रेटरी श्रीकांत देवळेकर, बाळकृष्ण खेडेकर, नथुराम खेडेकर, शिरीषकर, सूर्यकांत दयालकर, राजेंद्र खेडेकर आदी समाजबांधव उपस्थित होते. श्री संत शिरोमणी रोहिदास महाराज यांना पुण्यतिथी निमित्त विनम्र अभिवादन. Lions club of Khed city आयोजित लायन्स फेस्टिवलच्या अनाउन्समेंट ॲडव्हर्टायझिंगच्या गाडीचा शुभारंभ प्रसिद्ध शहा भुरमल ज्वेलरीचे मालक उद्योजक लायन पारसमल जैन यांच्या हस्ते नारळ वाढवून करण्यात आला. त्याप्रसंगी लायन्स क्लब खेड सिटीचे अध्यक्ष रोहन विचारे, ओंकार गोंदकर, शैलेश धारिया, परेश चिकले, वेद तलाठी, प्रवीण पवार, राकेश जैन, चिकणे सर इत्यादी लायन्स मेंबर्स आणि नागरिक उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातील माणगाव तालुक्यातील छावा प्रतिष्ठानतर्फे 23 डिसेंबर ते 3 जानेवारी 2024 या कालावधीत माणगाव महोत्सव 2024चं आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये इम्युजमेंट पार्क, भव्य नृत्य स्पर्धा, भव्य शरीरसौष्ठव स्पर्धा, नवीन वाहन खरेदी लोन मेळावा, खाद्यपदार्थांची लयलूट, विविध वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री, माणगाव रत्न पुरस्कार 2023-24, सुप्रसिद्ध कव्वाली, होम मिनिस्टर, लाईव्ह ऑर्केस्ट्रा तसेच विशेष आकर्षण नृत्यांगना गौतमी पाटील, मयुरी उतेकर, सिने अभिनेत्री माधुरी पवार यांना भेटण्याची संधी. तरी या माणगाव महोत्सव 2024ला भेट देण्याचं आवाहन संस्थापक अध्यक्ष निलेश ठोरे यांनी केलं आहे.
नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी पवार तुम्हा सगळ्यांना भेटायला येते 25 डिसेंबरला संध्याकाळी ठीक 6 वाजता माणगाव महोत्सव या महोत्सवात, म्हणजेच माणगाव शहरामध्ये तुमच्या सगळ्यांशी गप्पा गोष्टी, मज्जा, धमाल मस्ती करायला. तुम्ही मला बोलवल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि आग्रह आणि तुम्हाला विनंती, तुम्ही सुद्धा आठवणीने या. जय शिवराय.
रत्नागिरी जिल्हा वैश्य समाजाचे अध्यक्ष विकास शेटे यांनी गेली 30 वर्ष सातत्यानं करीत असलेल्या समाजकार्याबद्दल दिल्ली येथे डॉक्टरेट पदवीनं त्यांना सन्मानित करण्यात आलं आहे. तरी याबद्दल खेड तालुका वैश्य समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खेड तालुक्यातील वैश्य समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागपूर येथील दीक्षाभूमीला भेट देऊन महामानवाला आणि भगवान गौतम बुद्धांना नतमस्तक होत अभिवादन केलं. यावेळी दीक्षाभूमीच्या वरील बाजूस असलेल्या ध्यान केंद्राला भेट देऊन त्याचं वेगळेपण जाणून घेतलं. या परिसराची पाहणी केली. राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. खेड तालुक्यामधील भरणे समर्थनगर येथील फिर्यादीला टास्क खेळण्यासाठी प्रवृत्त करत लिंक पाठवून त्या लिंकच्या माध्यमातून 250 रुपये पाठवण्यास सांगून दुसरी लिंक पाठवून आपलं बँक खात्याची डिटेल माहिती मागवून घेत फिर्यादीच्या बँक खात्यातून 1,80,000ची आर्थिक फसवणूक केल्याबद्दल पोलिसात फिर्यादीनं फिर्याद दाखल केली आहे. लायन्स क्लब ऑफ खेड सिटीचे सदस्य आणि रत्नागिरी जिल्ह्यातील प्रसिद्ध इंटेरियर डेकोरेटर निकेत काणेकर यांच्या वाढदिवसानिमित्त वेरळ येथील अनुग्रह शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप करण्यात आलं. यावेळी अध्यक्ष रोहन विचारे, सचिव सुरेश चिकणे, निकेत काणेकर आणि शिक्षक वर्ग उपस्थित होते. दापोली तालुक्यातील हरणे येथे दत्तात्रय परशुराम घोसाळकर सभागृहात सुवर्ण पेढीचे प्रतिथयश व्यापारी आणि मनमिळाऊ व्यक्तिमत्व भालचंद्रजी मुसलोणकर यांच्या 61चा कौटुंबिक सोहळा मोठ्या आनंदात साजरा करण्यात आला. या निमित्तानं त्यांचं अभिष्ट चिंतन करण्यासाठी दापोली मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम, उद्योजक तानाजी दळवी, भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, कमलेश पटवा, विनोद पतंगे, पिलणकर, डॉक्टर कवडे, उद्योजक दीपक खेडेकर, सौभाग्यवती मुसलोणकर आदी मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. सह्याद्री ट्रेकर्स खेड, श्रीमान चंदुलाल शेठ हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय आणि किल्लेमाची घेरापालगड ग्रामस्थ मंडळ आणि किल्लेमाची उत्कर्ष मंडळ ठाणे मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने किल्लेमाची येथे 26 जानेवारी 2024 रोजी सकाळी 7:30 वाजता ध्वजारोहण समारंभ आयोजित करण्यात आलाय. तरी इच्छुकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. भरणे घडशीवाडी चिले परिवाराची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी मातेची स्थापना करण्यात आली. त्यावेळी सत्यनारायणच्या महापूजेच्या निमित्तानं दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम उपस्थित होते. याप्रसंगी भरणे विभाग प्रमुख अंकुश कदम, संजय मोडसिंग, संगम मोडसिंग चिले, सिद्धिविनायक मित्रमंडळ ग्रामस्थ भरणे घडशीवाडी उपस्थित होते. याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.